किल्ले प्रतापगडावर उत्साहात शारदीय नवरात्र उत्सव सुरू झालाय आणि किल्ले प्रतापगडावरती भवानी मातेच्या दर्शनासाठी महाराष्ट्रातनं भाविक शिवभक्त उपस्थित राहत आहेत. प्रतापगडावरील मंदिरात दोन घट बसवले जातात. हे या घटस्थापनेचं मुख्य वैशिष्ट्य आहे आणि एक छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने तर दुसरा छत्रपती राजाराम महाराजांच्या नावाने असतो. अनेक वर्षांपासूनची ही परंपरा आजही सुरू आहे. नवरात्र उत्सव काळामध्ये भवानी माता मंदिरात आणि प्रतापगडावरती विविध कार्यक्रमही साजरे होतात. यावर्षी सुद्धा भक्तिमय कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. तर मुख्यतः 27 सप्टेंबरला शनिवारी मशाल महोत्सव साजरा करण्यात येणार आहे आणि 366 मशालींनी किल्ले प्रतापगड उजळून निघणार आहे.
श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, राजमाता कल्पनाराजे भोसले यांच्या आशीर्वादाने प्रतापगडवरती खूप मोठा नवरात्र उत्सव चालू असतो. लाखो हजारो भाविक येत असतात. पहिल्या माळेला घटस्थापना असते आणि घटस्थापनेनंतर रोजच्या रोज कार्यक्रम चालू असतात. देवीचे 27 नोकर सेवेकरी हे प्रतापवरती देवीचे कार्यक्रम करत असतात. पहिल्या माळेनंतर पंचमीला पालखी निघते, दुसऱ्या अष्टमीला पंचमीला पालखी, सप्तमीला मशाल उत्सव. लाखो हजारो भाविक असतात. त्याचं नेतृत्व चंद्रकांत उतेकर आप्पा आमचे करतात आणि प्रतापवरती पूर्ण मशाल उत्सव साजरा होतो. हजारो लोकांनी प्रतापला भेट देतात, लाखो लोक भेट देतात. दसऱ्या दिवशी पालखी मिरवणूक होते आणि शिलांगणाचं सोनं लुटलं की कार्यक्रम संपतो. श्रीमंत छत्रपती उदयनराजेंच्या आशीर्वादाने हे प्रतापवरती ते स्वतः यज्ञाला हजर असतात आणि यज्ञ केला जातो.
नमस्कार, मी आप्पा उतेकर, किल्ले प्रतापगड. प्रतापगडावर मोठ्या उत्साहात नवरात्र चालू आहे सध्या. आपण पहिल्या माळेला जायचं, सकाळी पोलीस प्रशासन महाबळेश्वर यांच्या हस्ते ध्वजारोहण करून इथल्या नवरात्राला सुरुवात होते. नंतर चौथ्या दिवशी इथे गोंधळ असतो, महागोंधळ, महाप्रसाद असतो त्या दिवशी. पाचव्या दिवशी पालखी असते, ती मंदिरापासून ते पुतळ्यापर्यंत जाते. सहाव्या दिवशी इथे मशाल महोत्सव मोठ्या प्रमाणात असतो. महाराष्ट्रातून, पूर्ण महाराष्ट्रातून इथे भक्त म्हणा, शिवभक्त सगळे येत असतात. आणि आपण शिवकाळात जगायचं असेल तर मशाल महोत्सवला प्रतापगडाला यायलाच हवं. त्यानंतर दसऱ्या दिवशी पालखी असते, नवचंडीला नवचंडीचा होम असतो. हे सगळे कार्यक्रम माननीय उदयनराजे भोसले, आमचे राजे खासदार, यांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळे कार्यक्रम होत असतात. आणि मशाल महोत्सवाचं म्हटलं तर 8-10 दिवस अगोदर तयारी केली जाते. आज पण तयारी चालू आहे मशाल महोत्सवाची. येत्या 27/9/2025 शनिवार या दिवशी मशाल महोत्सव आहे. तर त्या दिवशी आपण महाप्रसाद, पाण्याची व्यवस्था असते आणि इथले स्थानिक प्रशासन जे आहे, फॉरेस्ट म्हणा, आमचे पोलीस प्रशासन म्हणा, सगळेच प्रशासन आम्हाला खूप मदत करत असतात. आणि हा मोठ्या उत्साहात मशाल महोत्सवाचा जो कार्यक्रम आहे हा दरवर्षी होत असतो. यंदा 366वं वर्ष आहे की भवानी देवीला स्थापना होऊन 2010 साली 350 वर्ष पूर्ण झाली, त्यावेळेला आम्ही हा मशाल महोत्सव चालू केला होता. यंदाचं हे 16वं वर्ष आहे, तरी भवानी देवीला स्थापना होऊन 366 वर्ष झाली यावर्षी. तरी सर्व शिवभक्तांनी गडावर यावं. धन्यवाद.
किल्ले प्रतापगडावर नवरात्र उत्सव 9 दिवस विविध कार्यक्रमांनी साजरा केला जातो. महाराष्ट्रभरातून भाविक भवानी मातेच्या दर्शनासाठी या ठिकाणी येत असतात. 9 दिवस कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. मुख्यतः गडावर मशाल महोत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जात असून शनिवारी मशाल महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर 9 दिवस प्रतापगडावर नवरात्र उत्सवाचे विविध कार्यक्रम या ठिकाणी साजरे केले जात असून मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी दर्शनासाठी शिवभक्त येत आहेत. देवेंद्र दरेकर, रायगड.